Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. Bhigwan पोलिसांची सर्वात मोठी कामगिरी. पुणे ग्रामीण जिल्ह्यातील तसेच पुणे शहर, पिंपरी चिंचवड परिसरात घरफोडी, वाहनचोरी करणारी शिकलकर टोळी अखेर जेरबंद. दिनांक अकरा सात दोन हजार बावीस रोजी अकरा वाजता ते दिनांक वीस सात दोन हजार बावीस रोजी सकाळी सात वाजताच्या दरम्यान मौजे भिगवण गावच्या हद्दीतून बसस्टँड समोरील पुलाच्या खालून महिंद्रा कंपनीची स्कॉर्पिओ गाडी नंबर एम एच चौदा बी एक्स सत्त्याण्णव चौसष्ट ही कुणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमतीशिवाय चोरून नेली होती. सदरबाबत भिगवण पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे शहाऐंशी वीस बावीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने व लोकांच्या मनामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याने भिगवण पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी गुन्हे शोध पथक डी बी यांना मार्गदर्शन केले. भिगवण पोलीस स्टेशन येथे वरीलप्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्याचा तपास चालू असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी काढून तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदर गुन्ह्यातील अज्ञात चोरटे यांचा शोध चालू असताना सदर गुन्ह्यातील आरोपी हे तुळजापूर जिल्हा उस्मानाबाद येथे देवदर्शनासाठी गेले असल्याची माहिती मिळाल्याने भिगवण पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक यांना सदर गुन्ह्याचे तपासकामी तुळजापूर जिल्हा उस्मानाबाद या ठिकाणी पाठविण्यात आले. भिगवण पोलीस स्टेशनचे पथक व तुळजापूर पोलीस स्टेशनचे पथक या दोघांची संयुक्तरित्या सखोल तपासणी करून आरोपी नामे जीतसिंग राजपाल सिंग टाक वय सव्वीस वर्ष राहणार वैदवाडी हडपसर पुणे, लकी सिंग गब्बर सिंग टाक वय वीस वर्ष राहणार यवत तालुका दांड जिल्हा पुणे, तसेच विधी संघर्षग्रस्त बालक नामे निहाल सिंग मन्नू सिंग टाक वय सतरा वर्ष राहणार वैदवाडी हडपसर पुणे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल विचारपूस करता त्यांना गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यामुळे यातील आरोपी यांना भिगवण पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे शहाऐंशी वीस बावीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशीमध्ये दिनांक सव्वीस सात दोन हजार बावीस रोजी अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस अंमलदार महेश उगले हे करीत आहेत. अटक आरोपी यांच्याकडून गुन्ह्यातील चोरी केले गुन्ह्यातील चोरी गेलेली महिंद्रा कंपनीची स्कॉर्पिओ गाडी नंबर एम एच चौदा बी एक्स सोळा बी एच सत्त्याण्णव चौसष्ट किमती रुपये तीन लाख इंडियन रुपीजची हस्तगत करण्यात आली आहे. वरील अटक आरोपी यांच्याकडून खालीलप्रमाणे गुन्हे आणले उघडकीस आणले आहेत. पुणे ग्रामीण जिल्ह्यातील इंदापूर हवेली पोलीस स्टेशन येथे दाखल असलेले एकूण दोन गंभीर गुन्हे, पुणे शहर आयुक्तालयाचे हद्दीतील दाखल असलेले एकूण तीस गंभीर गुन्हे, पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीतील दख दाखल असलेले एकूण सात गंभीर गुन्हे. सदरची कामगिरी माननीय डॉक्टर अभिनव देशमुख, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, माननीय मिलिंद मोहिते, अप्पर पोलीस अधीक्षक बारामती विभाग पुणे पुणे ग्रामीण, माननीय गणेश इंगळे, उपविभागीय पोलीस अधिकारी बारामती विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली दिलीप पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक भिगवण पो स्टे भिगवण पोस्टेचे पोलीस उपनिरीक्षक रुपेश कदम, विनायक दडस पाटील, पोलीस अंमलदार समीर करे, सचिन पवार, महेश उगले, अंकुश माने, हसीम मुलानी, सचिन निकम यांनी केली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.